नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील या शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी मोठी धक्कादायक अशी बातमी आहे, कारण की शिक्षण विभागाकडून या शिक्षकांवर आता वेतनबंदीचा बडगा उगारल्याचं समोर येत आहे. या संदर्भात माननीय शालेय शिक्षण मंत्री यांची भूमिका काय आहे याबाबत देखील सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. विविध कारणांमुळे मुंबईत अतिरिक्त ठरलेल्या तब्बल तीनशे पन्नासहून अधिक शिक्षकांचे मे महिन्याचे वेतन रोखण्यात आले आहे. शिक्षण विभागाच्या या कारवाईमुळे शिक्षक संघटनांमध्ये प्रचंड असंतोष पसरला असून त्यांनी आक्रमक पवित्रा घेत आमरण उपोषण, जेल भरो आंदोलनाची तयारी सुरू केली आहे. राज्य सरकारने दोन हजार नऊमध्ये शेवटच्या तुकडीत किमान पंचवीस विद्यार्थी असावेत हे धोरण आखले होते. मात्र शेवटच्या तुकडीऐवजी प्रत्येक तुकडीत पंचवीस विद्यार्थी ही मर्यादा ठरवून त्यावेळी तुकडी वाटप झाले होते. त्यामुळे शिक्षकांची संख्याही वाढवण्यात आली होती. त्यानंतर दोन मे दोन हजार बारा रोजी शिक्षक भरती बंदीचा शासन निर्णय असून देखील त्यानंतर शिक्षक भरती झाली होती. त्यामुळे राज्यात आणि मुंबईत अतिरिक्त शिक्षकांची संख्या वाढली, असे पुरोगामी शिक्षक संघटनेचे मुंबई जिल्हाध्यक्ष तानाजी कांबळे यांनी सांगितले. तर गेल्या काही वर्षापासून या शिक्षकांचा पगार सुरू असला तरी त्यांना अध्यापनाचे काम नव्हते. त्यामुळे या शिक्षकांचे समायोजन करण्यासाठी विभागीय शिक्षण संचालकांच्या माध्यमातून एप्रिल महिन्यात विशेष मोहीम हाती घेण्यात आली होती. मात्र अनेक शिक्षकांना मुंबई सोडून पालघर, ठाण्यातील दुर्गम भाग, रायगड येथील शाळा आल्याने शिक्षकांनी तेथे जाण्यास नकार दिला. अगदी शुक्रवारीच पालघरमधील एका पन्नास वर्षीय शिक्षकाचे समायोजन अलिबागमध्ये झाल्याचे पत्र त्याला मिळाल्याची माहिती कांबळे यांनी दिली. या मोहिमेनंतर मुंबईतील पाचशे बावीसपैकी तब्बल तीनशे पन्नासहून अधिक शिक्षकांचे समायोजन होऊ शकले नाही. आता या शिक्षकांचे मे महिन्याचे वेतन रोखण्यात आल्याने शिक्षक संघटनांमध्ये संतापाचे वातावरण आहे. या शिक्षकांना किमान चार महिन्यांचा कालावधी द्यायला हवा. महापालिका शाळा, अल्पसंख्याक शाळा आणि काही कनिष्ठ महाविद्यालय येथील रिक्त जागांसाठी या शिक्षकांचा विचार करून त्यांचे समायोजन मुंबईतच करावे, अशी मागणी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे मुंबई विभाग कार्यवाह शिवनाथ दराडे यांनी केली. दराडे मुंबई महापालिकेच्या शिक्षण समितीचे माजी सदस्य देखील आहेत. तर तानाजी कांबळे यांनी आपल्या संघटनेतर्फे सर्वच संघटनांना एकत्र येण्याचे आवाहन करण्यात येईल असे सांगितले. तसेच रात्रशाळांमध्ये दुबार शिक्षकांऐवजी या अतिरिक्त शिक्षकांची नेमणूक केली तरी हा प्रश्न बऱ्याच अंशी सुटेल अशी भूमिकाही त्यांनी मांडली. महापालिकेच्या रिक्त जागांवर या शिक्षकांची भरती तात्पुरती केल्यास हा मुद्दा निकालीच निघेल, या दराडे यांच्या मुद्द्याला त्यांनी पाठिंबा दिला. तर हे शिक्षक अतिरिक्त आहेत, त्यांना सेवेत घेण्यासाठी प्रयत्नशील आहोत, पण त्यांनी अध्यापन न केल्यास त्यांना पगार देणे योग्य नाही. हा निर्णय विचारांतीच घेतला आहे. महापालिका शाळेत त्यांचे समायोजन करण्यात कायदेशीर अडचणी आहेत का याची चाचपणी करू, असं माननीय दादाजी भुसे शालेय शिक्षण मंत्री यांनी मत व्यक्त केलं आहे.